राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे एस कल्चर बनवलेलं आहे ते भरपूर शेतकरी वापर करतायत आता. तर त्यानंतर आता त्या शेतकऱ्यांना जसे वापर करतायत तसं हळूहळू माहीत पड माहीतगिरी होते, त्यांना जसे परिणाम चांगले भेटत आहेत आजूबाजूचे बघून आता एस कल्चर घेण्यासाठी येत आहेत किंवा फोनद्वारे सांगतायत. शेतकरी मित्रांनो, आता चांगले परिणाम भेटत आहेत बनवून घेऊन जात आहेत, काही बाकी पोस्टानं पाठवता येत आहे. विशेष म्हणजे आपली जमीन बघून शेतकरी खुश होत आहेत, हे मला आनंद वाटतो आहे. कारण आपल्या जमिनीमध्ये जे चूनखडी पडलेली आहे तीसुद्धा कुजवण्यास सुरुवात झालेली आहे. दगडांचा अर्क जसं निघतो आहे तसं याचीही होत आहे, फपुटासारखं म्हणजे सफेद होत आहे, आनंद होतो आहे.
बोला दादा.
हा, राम राम शेतकरी.
नमस्कार नमस्कार.
हा बघा, आपल्या पपईमध्ये बघितलं काय तुम्हाला कसं वाटलं बुवा?
आम्ही खर्डी येथील शेतकरी आहेत. अ, आम्ही मित्रपरिवार अ, एक जैविक शेती आणि एस कल्चर वगैरे यांची गोष्ट बघत आलो होतो आणि चला म्हटलं एकदा भेट देऊ आणि दादांकडे त्यांचं बघूयात कशा प्रकारे ते वर्किंग करतात किंवा काम करतात. तर ज्यावेळेस आम्ही घरी बसलो तिथेही गप्पा केल्यात आणि त्यांचे जीवाणू वगैरे जे त्यांनी तयार केलेत वेगवेगळ्या प्रकारचे तेही बघितलेत. आणि आता शेतात येऊन हे ज्या जमिनीत आम्ही उभे आहेत तिथं चुनखडे वगैरे जास्त आहे, पण तरी देखील अ, अक्षरशः जीवाणूंचं रेग्युलर त्यांचं सोडणं सुरू आहे, त्यामुळं पूर्ण भुसभुशीतपणा आलेला आहे. आणि ज चुनखडे असून देखील त्यांचं भुगा म्हणजे विघटन होण्याचं काम व्यवस्थित सुरू आहे आणि पिकालाही त्याचा पुरेपूर फायदा मिळतोय. आणि असंही काळाची गरज आहे जैविक, आणि त्याच गोष्टींकडे त्यांचा खूप जास्त कल आहे आणि ह्या गोष्टी आम्हाला खूप आवडल्या. धन्यवाद.